इयत्ता 8वीच्या स्कॉलरशिप परीक्षेच्या ह्या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षेच्या संदर्भामध्ये तयारी करण्यासाठी एक रोज वेळेवरती टायमिंगमध्ये त्याचा अभ्यास करणं आणि सतत सातत्य ठेवून अभ्यास करणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. तर तो करता येण्यासाठी आणि त्या परीक्षेच्या सरावासाठी आपण रोज संध्याकाळी 7 वाजता ह्या विषयाच्या संदर्भात एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्या व्हिडिओच्या सोबत तुम्ही तुमच्या शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करू शकता. सुरुवातीला आपण सर्व शिष्यवृत्ती विषयांचे अभ्यासक्रम विचारात घेतोय. यापूर्वी आपण बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी या विषयांचा अभ्यासक्रम पाहिलेला आहे. आज आपल्याला मराठी विषयाचा अभ्यासक्रम विचारात घ्यायचा आहे. अभ्यासक्रम विचारात घेणं फार गरजेचं असतं, कारण परीक्षेला कोणता घटक विचारला जातो, कोणत्या घटकांवरती प्रश्न विचारले जातात आणि त्यासाठी नेमका कशाचा अभ्यास करायचा हे आपल्याला समजत नाही आणि ते कुठून समजणार आहे तुम्हाला अभ्यासक्रमामधून. म्हणून पाठीमागच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलं की तुम्हाला अभ्यासक्रम फार महत्त्वाचा आहे, तो विचारात घ्यावा लागेल. अन्यथा तुम्ही काय कराल, कुठले तरी मराठीचं पुस्तक अभ्यासाला घ्याल किंवा कोणीतरी तयार केलेली शिष्यवृत्तीची पुस्तकं अभ्यासाला घेतात, पण ते आणि त्यामधले कंटेंट खरंच त्या पद्धतीने अभ्यासणं गरजेचं आहे का, त्यासाठीच आपल्याला अभ्यासक्रम पाहावा लागतो. मग हा अभ्यासक्रम कोणाचा विचारात घ्यायचा, तर जे शिष्यवृत्ती परीक्षा घेत आहेत त्या लोकांनी ठरवलेला अभ्यासक्रम आपल्याला विचारात घ्यावा लागेल. हा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दिनांक 23 मार्च 2016 मध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी करिता अभ्यासक्रम निश्चित केलेला आहे प्रत्येक विषयासाठी. तर त्यांनी दिलेला हा जो अभ्यासक्रम आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, त्याचाच आपल्याला विचार करावा लागेल आणि त्याप्रमाणे अभ्यास जर केला तर तुम्हाला ही परीक्षा अतिशय चांगले मार्क मिळवून देणारी जाईल. तर चला, यापूर्वी आपण बाकीचे विषय जसे पाहिले तसेच याही विषयाच्या संदर्भातला सिलेबस आपण समजून घेऊयात कसा आहे. सुरुवातीला पहा, या ठिकाणी अनुक्रमांक दिलेले आहेत, घटक दिलेत, कोणता घटक आहे, त्याच्यातले उपघटक आहेत आणि भारांश म्हणजे किती त्या घटकाला वेटेज असणार आहे ते पण फिक्स आहे, कोणत्या घटकावरती किती प्रश्न विचारले जातील, मग ते आपल्याला समजून घेणं फार गरजेचं आहे. पहिला घटक आकलनाचा आहे. यामध्ये उतारा व त्यावर आधारित शब्द प्रश्न विचारले जात आहेत. यानंतर कविता व त्यावर आधारित असणारे प्रश्न आहेत. एक उतारा येईल, त्याच्यावरती काही प्रश्न येतील. कविता दिली जाते, त्याच्यावरती प्रश्न. त्यासोबत सुसंगत परिच्छेद किंवा मग संवाद व त्यावर आधारित प्रश्न, असे 4 घटक आहेत इथं. ह्या 4 पैकी कोणत्याही दोघांवरती बोर्डाला ह्या परीक्षेत तुम्हाला प्रश्न विचारले जातील. एखादा उतारा किंवा कविता, काही वेळेस कविता आणि सुसंगत परिच्छेद किंवा मग उतारा संवाद, यापैकी कोणतेही दोन, असं फिक्स नाही की हेच विचारले जातील, म्हणून त्याची तयारी तुम्हाला करावी लागेल. वेटेज 24% आहे. 24% म्हणजे 6 प्रश्न तुमचे ह्या घटकावरती असतात. मग उतारा जर विचारला तर उतार्यावरती 3 प्रश्न येतील, कविता विचारली तर कवितेवरती 3 प्रश्न, असे मिळून 6 प्रश्न तुमचे या भागावरती विचारले जातात. यानंतर नेक्स्ट दुसरा आहे शब्दसंपत्ती. जसं इंग्रजीमध्ये वर्ड फॉर्मेशनवरती प्रश्न असतात तसे मराठीमध्ये पण आहे. मग मराठीतल्या कोणत्या शब्दांचा अभ्यास करावा लागेल तुम्हाला? समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द आहेत, शुद्ध अशुद्ध शब्द आहेत, हे नेहमी विचारले जातात परीक्षेला. अलंकारिक शब्द आहेत, शब्द समूहांबद्दल एक शब्द, वाक्प्रचार, म्हणी किंवा मग पारिभाषिक शब्द, असे एवढ्या प्रकारच्या शब्दांचा या ठिकाणी विचार केलेला आहे. यालाही 24% वेटेज आहे, म्हणजे 6 प्रश्न तुमचे इथेही विचारले जाणार आहेत. यापैकी कोणत्याही 6 घटकांवरती प्रश्न विचारला जाईल. यानंतर पुढचा घटक पहा, तिसरा घटक आहे कार्यात्मक व्याकरणाचा. यामध्ये बरेचसे व्याकरणाचा पार्ट आपल्याला विचारात घ्यावा लागेल. पहा, एकूण 13 घटक या व्याकरणामध्ये आपल्याला दिसत आहेत. पहिला आहे वर्णविचार, त्यानंतर दिलाय संधी, यामध्ये स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, पूर्वरूप संधी, पररूप संधी, संधीच्या संदर्भातले घटक. त्यानंतर आहे शब्दांच्या जाती, विकारी व अविकारी शब्द. चौथा आहे लिंग, त्यानंतर आहे वचन, विभक्ती आहे, कारक अर्थ व शब्दांचे सामान्य रूप. सातवा आहे प्रयोग, यामध्ये सकर्मक, अकर्मक प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावी प्रयोग यांच्या प्रकारांवरती अभ्यास. आठवा आहे वाक्याचे प्रकार, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, विरामचिन्हांचा समावेश आहे याच्यामध्ये. त्यानंतर काळ आहेत, काळांचे प्रकार आहेत, क्रियापदांचे अर्थ त्याच्यातून विचारात घेतले जात आहेत. त्यानंतर समास आहे, चार समास इथं दिसतात आपल्याला, अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही. चौथा आहे अलंकार, यमक, उपमा, उत्प्रेक्षा. तर बाकीचे करायचे का नाहीत, इथं आपल्याला दिलेले आहेत म्हणून यांचाच अभ्यास करा. 13 वृत्त दिलेले आहेत, मालिनी, वसंत तिलका, भुजंग प्रयास. 3 वृत्तांचा अभ्यास आहे. वेटेज आहे त्याला 44%, म्हणजे प्रश्न किती येतील 11. घटक किती आहेत 13, म्हणजे जवळपास सगळ्या घटकांवरती एक एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. यानंतर पुढचा घटक आहे, चौथा घटक आहे इयत्ता पहिली ते आठवी मराठी विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान म्हटले, पहिली ते आठवी पासूनच आहे. एका वर्षाच्या पुस्तकांवरती हे डिपेंड नाही. ह्याच्यात सामान्य ज्ञानामध्ये कोणते सामान्य ज्ञान म्हटले त्यांनी, साहित्य व साहित्य प्रकार, त्यांचे लेखक, कवी, त्या कवींची टोपण नावं, याच्यावरती हा घटक अवलंबून आहे. याला 8% वेटेज आहे, म्हणजे याच्यावरती 2 प्रश्न विचारले जातात. अशा प्रकारे एकूण मित्रांनो 4 घटावरती मराठीचा अभ्यासक्रम अवलंबून आहे आणि त्या घटकांचा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला बोर्ड ह्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळतील. मित्रांनो, मराठी विषयाचा जो अभ्यासक्रम आहे तो आता तुमच्या लक्षात आला असेल, पाहिजे तर लिहून घ्या आणि एक एक घटक त्याच्यातला अभ्यास करत जा, नक्की तुम्हाला त्याचा उपयोग होईल. आजचा आपला व्हिडिओ या ठिकाणी संपतोय. यानंतर उद्या आपण प्रत्यक्ष अभ्यासक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर भेटूया आपण उद्या संध्याकाळी 7 वाजता.